गजरात राळेगाव नगरीत बाप्पांचे आगमन. वंदन करतो गणरायाला, हात जोडतो वरद विनायकाला, प्रार्थना करतो गजाननाला, सुखी ठेव सर्वांना. MAREGAON WARTA Marathi news चॅनलच्या सर्व दर्शकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राळेगाव शहरात सकाळपासूनच उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. गणपतीचे शंखनाद, ढोल ताशा आणि मोरयाचा जयघोष प्रसन्न वातावरणात स्वागत करण्यात आले. गणपतीची मिरवणूक काढत असताना तरुणांमध्ये जल्लोष दिसून आला. यंदाचा गणेशोत्सव खास असणार आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वतीने आता या उत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात आला आहे. रस्त्यांवर गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष ऐकायला मिळत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात या गणपती मंडळाच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला आहे. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात अवघा परिसर दुमदुमलाय. युवा गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीचे राळेगाव शहरात संध्याकाळी आगमन झाले. सदर मिरवणुकीमध्ये ढोल ताशाच्या गजराने गणपतीच्या मिरवणुकीत नागरिक मोठ्या संख्येने सामील झाले होते. तर गणेशोत्सव कार्यक्रमासाठी संपूर्ण राळेगाव नगरी सज्ज झालेली दिसून येत होती. सकाळपासूनच राळेगाव शहरात ग्रामीण भागातील नागरिकांनी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला वाहनातून डोक्यावर मिरवणूक काढून नागरिकांचे लक्ष वेधले. सदर मिरवणुकी व शहरात सुव्यवस्था राहावी याकरिता राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल मालटे यांच्या मार्गदर्शनात एपीआय धंदे, एपीआय गोपाल वास्टर, जमादार सूरज शिवाने व त्यांच्या चमूने चोख व्यवस्था सांभाळली. सकाळपासूनच शहरामध्ये वाहतुकीला अडथळा होऊ नये याकरिता खास खबरदारी घेण्यात आली होती. तर राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतल मालटे आपल्या चमूसह प्रत्यक्ष हजर राहून मार्गदर्शन करीत होत्या. MAREGAON WARTA Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.